नमस्कार मंडळी गुजरंधक मेरु स्वागत आहे मेथी खावाना अलग अलग प्रकारे आणि सौमो पदार्थ ते म्हणजे मेथी दशमी मेथी दशमीने आपण तेपला सुद्धा की शकतो हावडा आज मेथीने दशमी ते गरमागरम खावानी तो मजा रेसण त्र दिवस जर प्रवास मह जवा करता सुद्धा एक उत्तम पर्याय મેથીન દશમીઓ બે તો તન દિવસ ફ્રેશ અને મૌ કરતા કરતાં હું એક સિક્રેટ ઇન્ગ્રીડિયન્ટ યુઝ કરેલો અને કાકા સુધા એક ટ્રિક શેર કરેલી મન વીડિયો શેવટ સુધી પૂરો તો બે દિવસ એકદમ ટેસ્ટી અને દશમી

आणि मेथीने आपण चाळणी पे पसराईने मुकी देसू पूर पाणी नित्र त्या सुधी आणि मेथीने पूर पाणी नित्री की तिने नंतर ती आपण शक्यता आहे तिथली बारीक आहे मेथीने मोळी देसू मेथी, मेथी आपण जेथली बारीक मोळी तिथली आपण दशमे बनवून त्या एकदम सोपी जशी तर देखी शकत की मेथी आपने एकदम बारीक या मोळ्या जेली रिवाज पद्धती आपण मेथीने मोळी लेसू मेथीने आपण मुळानंतर तीच या पद्धती कप ती मोजलेली असे एक कप मेथी लाईली होमार गिरमे जे पण काही वाटकी वगैरे काही बासन ती तिने मेथी मोजू शकत आणि यावेळी एक मुठ कथमर लाईली आहे आणि कथमरने सुद्धा आपण एकदम बारीक करिल असे यावेळी आठदस पाकळी लसण तण हिरवा मरच्या आणि एक इंच अद्रके तिने पण या, या पद्धती स्वच्छ कर तिने खलबत्ता मेलाखीने बारीक उटिले आवड एक मिक्सिंग बाउल लायले तिना मी एक कप मेथी ले ली हुई या एक कप गण उलोट और वन फोर्थ कप म्हणजे बेसन आणि या हिरवा मरचा और अद्रक लसण आपण एक कुटी लायलो तू तिने सुद्धा लाखी लेसू हिंग लाखी ले, आहे आणि पोहखावा चमचो आहे तिथे या तल्ली डब्बा आहेळद चमचो समालोय समा आपण तीखाण करता नाही लाखेल मी एक फक्त कलर नाही करता लाखेलो एकदम कमी तीखो समा समाने दशमे ते कलर खूप मस्त आव आणि हवळा आपण ही नाखी लस कथमर सुद्धा लागली असू दश मिळवणे आपण आवडया चार एक पळ तेल लागले असू सिक्रेट इंग्रेडियंट म्हणजे तेल आणि बिसो दही वन फोर्थ कप या हुये दही लागलेली दही लागते आपले दश मिनिट एकदम मऊ बनवून तयार थाय हावडा आपण जे बट्टा इंग्रेडियंट आहे तिने व्यवस्थित मिक्स करलेसू आणि थोडं थोडं पाणी लागले कणक बांधलेसू जर तुम्हाला मेथी धुळीने लगेच तुम्ही बनवता वर तिने मी थोडंसं पाणी राहील तर त्या तुम्हाला एखादं पाणी लाखाने गरज सुद्धा नाही रेणारे पण मारे मी तिनं बट्टू पाणी नेत्रिजेल होतो म्हणून पाणी गरज पडी ती जे कणक आहे तिने बांधलेली आहे कणकने आपण हावडा या झाकण लगाडीने पंधरावीस मिनिट मोरावाने मुखी दिसू पंधरावीस मिनिटानंतर ती आपण आवडाय कणकने पळी भरतील लाखी लावली आहे आणि कनकनी हवडा आपण थोडीशी मसळी लसो कणक मसाळल्यानंतर तिने आपण हवडा गोळा बनवलेसो एकदम मिडीयम साईज जरा जरा गोळा ल्या नाही कारण आपले मेथी दशमी आहे एकदम बारीक बनाने तिने करता आय साईज नो मेथी गोळ आहे एकदम परफेक्ट आहे एवढ्याच पद्धती आपण हवडा बठ्ठा गोळा बनायलैसू आणि एटल्या प्रमाण मी आपण नऊ गोळा बनीने तयार आहे हावडा पण या मेथीन दशमी तिने बनवलेसू लोटला घाललेसू हवड्या मेथीन दशमीने आपण थोडसू तेलला घाललेसू आणि या पद्धती आपण जे मोदक भरत तेव्हा पद्धती आपण तिने गोल गोल वाळीने पॅक करलेसू इना ती सुद्धाच की आपने मेथी दशमी बनवून जे फाटच पानामुळे तर ते कमीत कमी फाटच आणि एकदम मस्त गोल तयार था थाय आणि हावडा पण मेथी दशमीने मस्त बारीक बनिले सी गाडीने लगाडीने आपण दशमीने बनिले वाने आणि जेटले आपण बारीक बनावत तेथले आपल्या मेथी दशमी ते मौथाच म्हणजे वनापेने शेकापे सुद्धा रेज पण थाय तिथलं शक्य आपण बारीक बनेलीसू तिने काढिलीसू ने हवडा बिसरी पद्धत म्हणजे आपण जे नॉर्मल गोखले बनाव चार पोडी करीने ती सुद्धा आपण दशमी वनि शकत तुम्ही देखी शकत की एव्हा ते आपली बारीक दशमी जेली आणि बनायचे पद्धती आपण बठ्ठ्या दशमी येते एकदमच वणी लवाने कारण आपले दशमी एकदम फुल गॅस पे शेकाने आवडा आपण पेली दशमी लाखाने पेले तवा पे सु तेल सु कारण पेली दशमी येते आपण एखादा चिटकी शकत कारण गॅस आपण एकदम फुल आणि एकदम तव तपाडलेवाय आणि मेथीन दशमी आपण शेकान करतात जे हुए ट्रिक कळली होती ते म्हणजे आपण नॉर्मली सु करत की दशमी शेका नंतर शेवट ती तेल लाखी दशमी शिकिल तेम न करता मैथीन दशमी एकदा आपण पलटाईल की लगेच तिनापे आपण तेल लाखिलेसू एकदा आपण दशमी पलटायली आणि तिनापे या पद्धतीत तेल लगाडीने तैच्या ती पसरायली आणि हेट्याने बाजू की लगेच आपण दशमीने पलटाय लेसू आणि ती नापे सुद्धा लगेच तेल ला केले असू आणि दशमी बारीक गॅस म्हणून एकदम फुल गॅस पे दशमी शेकीलेवाने या पद्धती जे आपण मेथिन दशमी शेकी तो ते एकदम मऊ थाज आणि जर आपण कुरकुरीत जोय वशे तर पुरी दशमी शेकानंतर तीच तेल लाखाणू तर रे दशमी आपली कुरकुरीत थाज हवड्या दशमीने आपण या पद्धती चाणी पे काढीसू सेम इवाच पद्धती दशमी आपण शेकीलो आणि कारण आहे दशमी शेकाना टाइम जास्त नाही लागतो म्हणून एकदमच आपण भट्टदशमी वणी लय लिहितो आणि दशमी एकदम आपण जे वणली देतो ते चिटकते सुद्धा नाही कारण लोटपे पे रेज आपण हे म्हणून इवाच पद्धती आपण हे शेकी शेकीलेसू आणि प्लेट पे सुद्धा आपण हे काढी लाईले आणि मेथीन दशमींजोडी खावांकरता बेस्ट कॉम्बिनेशन म्हणजे खुडो आणि कडी किंवा पण जोडे कढी आणि खुडानं कॉम्बिनेशन खूप मस्त लागत त्यांना वाटी तर तुम्ही जोडी सुद्धा खाई शकत किंवा जोडी सुद्धा खाई शकत आणि तुम्ही देखी शकत की आपण जे मेथीन दशमी आहे ते एकदम मऊ तयार हातपे सुद्धा आपण दाबेल तरी सुद्धा एकदम परफेक्ट आपण मऊ देखाय એવા જ પદ્ધતિ આપણે આજે દસમીએ તે બટ્ટે તૈયાર થઈ જાય અને ખૂડો અને કઢીની રેસીપી ઓલરેડી આપણા ચેનલ પર અપલોડ થઈ જઈ છે રેસીપી દેખાન બાકી હશે તો લિંક હું ડિસ્ક્રિપ્શન બોક્સમાં દઉં નક્કી ચેક કરો ચલો તો પહી તમે સુધા મેથી દસમીઓ આ પદ્ધતિ બનાવી દેખો છો રેસીપી ગમી હશે તો રેસીપીને લાઈક કરો શેર કરો જો તમારા ફ્રેન્ડ્સ ફેમિલી જોડે અને એવા જ આપણા પારંપરિક પદાર્થ દેખાન કરતા ગુજાર રંધકને સબસ્ક્રાઈબ કરો धन्यवाद